नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी अभिनेत्री सुपर मॉडेल रुपाली पवार. आणि आत्ता एक असा गरमागरम विषय आहे की सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे उर्फी जावेद आणि ओरिओ. हे कोण आहेत आलेले आणि हे लगेचच असे दिवसेंदिवस कसं काय एवढे मोठे होत चालले? यांचे इंस्टाग्रामवरचे फॉलोअर्स पण खूप मोठे होत चालले. तर यांना कोणी मोठं केलंय? तुम्ही ओळखता, मी ओळखते? बिलकुल नाही. यांचा हिस्ट्री आपल्याला माहिती आहे का? बिलकुल नाही. सो ह्यांना मोठी करणारी व्यक्ती आहेत पापराझी, ज्याला आपण मीडिया म्हणतो, फोटोग्राफर्स, व्हिडिओग्राफर्स आणि जे काही चॅनल माध्यमं आहेत जे आपल्याला टीव्हीवर न्यूजवर येतात. तर हे त्यांना का मोठं करतात हा एक मोठा मुद्दा आहे माझ्यासाठी पण आणि खूप मोठा क्वेश्चन आन्सर आहे. कारण की यांची कुठलीही शहानिशा आपल्याला किंवा माहीत नाही आहे बॅकग्राऊंड की कुठून आले, काय आले आहेत. उर्फी जावेद वेडेवाकडे कपडे घालते. अगेन मी जसं म्हटलं की this is not modelling, ती फक्त अंग प्रदर्शन करते आहे आणि ते अंग एवढं काही खास पण नाही आहे, सॉरी <laughs> पण जोक्स अपार्ट, मी पण एक महिला आहे आणि कुठल्या महिलेची मला अशी हे नाही करायची, अपमान नाही करायचा आहे. पण अगेन ही फॅशन आहे का नक्कीच हा एक मुद्दा आहे. आणि ह्याला आपण फॅशन कुठे म्हणू? कारण की आजकाल फॅशन कशाला म्हणतो की वेगवेगळे कपडे आणि जी तुम्ही आणि मी मध्यमवर्गीय महिला, पुरुष, स्त्री वावरू शकेल दैनंदिन, जसं मी आज घालून आली आहे, कॅज्युअल आहे, पण तिचे एवढे छोटे कपडे असतात की स्वतःचे आपण डोळे झाकून घेतो की अरे नक्की काय घातलं आहे. पण मीडियावाले, पापराझीवाले हे जातात चार चार वेळा. म्हणजे मी असंही बघितलेलं आहे तिचं की ती जिथे कुठेतरी टी शर्ट वगैरे मध्ये जाते जेवायला, तिथे ती तिला त्रास देतात. ती शेवटी अक्षरशः त्यांना हकलावून लावते, इन्सल्ट करते. तर हे त्यांनी पण शिकायला हवं की आपण एखाद्या व्यक्तीला किती इंटरफेअर करायचं. जसं ओरिओ आहे, आता हा ओरिओ प्रत्येक इव्हेंटमध्ये दिसत असतो सेलिब्रिटीजच्या, तर हे त्यांना का अटेंड करतात, कशाला अटेंड करतात हे आपल्याला पण माहिती नाही, बरोबर. पण मीडियावाले दाखवतात, तर मीडियावाले का दाखवतात? मला मीडियावाल्यांनाच हा प्रश्न विचारायचा, पापराझीवाल्यांनाच हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आपल्या देशातल्या ज्या काही घडामोडी आहेत, जसं आता मोठमोठे मुद्दे आहेत शेतकऱ्यांचे किंवा हवामानाचे, किंवा आता रोज तुम्ही आणि मी एका रस्त्यावरनं जातोय तो तिथे किती खड्डे हे का दाखवत नाही त्या त्या नगरपालिकेला किंवा त्या त्या जिल्ह्यांना? पण हे नक्की ते दाखवतात की नाही नाही ये सेलिब्रिटी इधर आहे. तर याच्या मागे कदाचित त्यांना चांगला मोबदला मिळतो का खूप मोठा, की त्यांची वाहवाही करण्याचा हा एक मोठा मुद्दा आहे माझ्या मते. आणि असेलही त्यांना चांगला मोबदला मिळत असेल त्या गोष्टीचा, त्यांना पब्लिसिटी देण्याचा, म्हणून ते करत असतील. आज मी पण जर सपोज काही चांगला मोबदला दिला तर बट ऑब्व्हियसली हे माझी वाहवाही करतील, पण हे चुकीचं आहे ना. जिथे स्किल आहे, जिथे टॅलेंट आहे ते मोठं व्हायला पाहिजे, ना की ह्या असल्या गोष्टी. आपण यातनं काय आदर्श घडवतो आहे सांगा बरं? काहीच नाही.